मूग डाळचे वडे बनवण्यासाठी मी इथे मूग डाळ घेतली आहे. ही साधारणतः एक पाव मूग डाळ आहे. ही मी आता छान स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. हे बघू शकता, या प्रकारे तुम्हाला ही दोन ते तीनदा छान धुवून घ्यायची आहे. धुवून झाल्यानंतर यामध्ये थोडा पाणी टाकून दोन ते तीन तासांसाठी भिजवत ठेवायची आहे. डाळ भिजवून झाल्याच्या नंतर हे बघा, मी अर्धी डाळ पेस्ट तयार करून घेत आहे. आठवण ठेवा, तुम्हाला अर्धीच डाळ घ्यायची आहे. आणि आता बघू शकता आपला पेस्ट हा तयार झालेला आहे आणि ही आपली उर्वरित डाळ आहे. त्याचबरोबर मी इथे कांदे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरची कापून घेतलेले आहे. यांचा आता आपल्याला मिश्र तयार करायचं आहे. या मिश्रामध्ये मी थोडेसे जिरा पा जिरा आणि थोडंसं मीठ टाकत आहे. बघू शकता, मीठ तुम्ही स्वादानुसार टाका, तुम्हाला जेवढं वाटते तेवढं. त्याचबरोबर मी इथे थोडं हळदी पावडर टाकत आहे. आता आपला हा मिश्र तयार झालेला आहे आणि आता आपण याचे वडे तयार करून घेऊ. वडे तयार करण्याआधी हाताला थोडं पाणी लावून घ्या, जेणेकरून वडे तुमच्या हाताला चिपकणार नाही आणि तेलामध्ये सहज सुटणार. हे बघा, आता गरम तेलामध्ये आपण हे वडे सोडणार आहोत. याच प्रकारे आपल्याला सर्व वडे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही मीडियम ते स्लो असायला हवी, जेणेकरून हे वडे छान पकणार. आणि हे बघा, या प्रकारे तुम्हाला हे परतत राहायचे आहेत, जेणेकरून दोन्ही बाजूनी हे छान शिजणार. बघू शकता, यांना असंच परतत राहायचं आहे आणि छान असं ब्राउनिश कलर आल्यानंतर हे बघू शकता, आता छान ब्राऊन कलर आलेला आहे, म्हणजेच आपले वडे हे शिजलेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता, हे बघायला किती छान दिसत आहेत. जेवढे ही बघायला छान दिसत आहेत तेवढेच हे टेस्ट पण यांची खूप छान असते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. बघू शकता आपले हे कशी कुरकुरीत वडे दिसून राहिले आहेत आणि आतमधून पण छान शिजलेले आहेत. असेच ही recipe तुम्ही एकदा तरी ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.